कोरडवाहू शेतीत कमी काळात आणि कमी पाण्यात येणाऱ्या बागायती पिकांची जोड फायद्याची ठरते. ज्या माळरानात फक्त कुसळाचं गवत उगवतं त्या माळरानात कलिंगडाचं भरघोस उत्पादन घेण्याची किमया पुणे जिल्ह्यातल्या बारामती तालुक्यातल्या कारखेलच्या प्रफुल्ल भोसलेंनी करून दाखवली आहे. साडेसात एकर माळरानातल्या कलिंगडापासून आतापर्यंत त्यांना दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा निव्वळ नफा मिळालाय. आज आपण त्यांच्या कलिंगड शेतीची यशोगाथा जाणून घेण्यासाठी बारामतीजवळ कारखेल गावी जाणार आहोत.
पुणे जिल्ह्यात बारामती तालुक्यातल्या बऱ्याच गावांमध्ये आजही पावसाच्या जीवावर कोरडवाहू शेती केली जाते. सिंचनासाठी बोरवेल किंवा विहिरीवर अवलंबून असलेल्या अनेक गावांपैकीच कारखेल हे गाव. या गावात प्रफुल्ल भोसलेंची शेती आहे. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचं साडेसात एकर माळरान पडून होतं. या माळरानात ज्वारीचं पीक सुद्धा व्यवस्थित येत नव्हतं. पण कलिंगड शेतीचा अनुभव असलेल्या आपल्या मेव्हण्यांच्या म्हणजेच गोरख रसाळांच्या मार्गदर्शनाखाली भोसलेंनी आता कलिंगडाच्या शेतीला सुरुवात केली आहे.
प्रथम मी ज्वारी बाजरीचं पीक घेत होतो. त्यानंतर मला त्यातून मेहनतीचा खर्च सुद्धा निघत नव्हता. नंतर मग माझ्या मेहुण्यांनी मला थोडीशी आयडिया दिली त्याची. त्यांनी थोडंसं मल्चिंगवर मला खरं कलिंगड करून दिलं सुरुवातीला. त्याचं थोडंसं थोडं कमी पाण्यावर त्याचं मी चांगलं व्यवस्थापन केलं. मेहुण्यांचं मार्गदर्शन राहिलं मला, त्याला औषधं वगैरे मार्गदर्शन सारखं राहिलं. त्यानंतर मला थोडंसं उत्पादन मिळायला सुरुवात झाली.
कलिंगडाच्या शेतीला सुरुवात करण्यापूर्वी भोसलेंनी शेतातले दगड काढून चांगली मशागत केली. त्यानंतर बेड बनवून घेतले. त्यावर ठिबक आणि पॉलीमल्चिंग करून कलिंगडाच्या बियांची टोकण केली. कलिंगडाचं पीक अवघ्या तीन महिन्यांचं असल्यानं त्याचं प्रत्येक टप्प्यावर काटेकोर नियोजन केल्यास भरघोस उत्पादन मिळू शकतं असा विश्वास भोसलेंना वाटत होता. कलिंगड लागवडीवेळी पाणी बचत आणि तणांचा त्रास होऊ नये म्हणून त्यांनी पॉलीमल्चिंग केलंय.
रानाची मशागत करून घेतलेली. मशागत केल्यानंतर नऊ फुटावर साधारणतः बेड तयार केलेले आहेत. तर बेड केल्यानंतर त्या बेडवरती परत आपल्याला बेसल डोस टाकलेला आहे. त्याच्यामध्ये साधारणतः एकरी दोन टेलर शेणखत, रासायनिक खतं, त्याच्यामध्ये दोन बॅग डी ए पी, दोन बॅग पोटॅश आणि दोन बॅग सुपर फॉस्फेट असं आपण डोस टाकून घेतल्यानंतर त्याच्यावर आपण मल्चिंग टाकलेलं आहे. ड्रीप अगोदर ड्रीप अंतरून घेतली, त्याच्यानंतर आपण मल्चिंग पेपर टाकलेलं आहे. मल्चिंग पेपर टाकल्यानंतर त्याला दीड फुटावर आपण जिगजॅग पद्धतीने होलं पाडलेले आहेत. होलं पडल्यानंतर आपण शुगर क्वीन नावाचं बियाणं आहे मार्केटमध्ये कलिंगडामध्ये, ते आपण बियाणं आणून तीनशे ग्रॅम बियाणं आणून त्याची टोकन केली. टोकन केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आपण त्याला ड्रिपनी पूर्णपणे ओलवून घेतलेलं आहे.
कलिंगड लागवडीसाठी प्रफुल्ल भोसलेंनी शुगर क्लीन वाणाची निवड केली. सात एकर कलिंगडाच्या लागवडीबरोबर त्यांनी अर्धा एकरात बॉबी आणि कुंदन वाणाच्या खरबुजाची देखील लागवड केली. कलिंगडाची लागवड त्यांनी दोन टप्प्यात केली आहे. कलिंगडाची उगवण झाल्यानंतर भोसलेंनी खताचं नियोजन सुरू केलं.
आठ ते नऊ दिवसामध्ये कलिंगड उगवायला सुरुवात होते. उगून आल्यानंतर साधारणतः दोन पानावर आल्यानंतर ह्युमिक ऍसिड आणि एखादं बुरशीनाशक असे आपण पहिले ड्रेंचिंग त्याला करतो, जेणेकरून ह्युमिक ऍसिडने पांढऱ्या मुळांची वाढ व्हावी आणि बुरशीनाशक त्या रोपावरती कुठलाही मर येऊ नये म्हणून बुरशीनाशकाची पहिली. त्याच्यानंतर एक बारा दिवसानंतर आपण विद्राव्य खताचा वापर सुरू करतो. त्याच्यामध्ये एकोणीस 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 ही ग्रेड आपण साधारणतः एकरी दोन किलो याप्रमाणे दर दिवसाआड खत द्यायला सुरुवात करतो.
कलिंगडाचा वेल वाढू लागल्यानंतर तीस दिवसांपर्यंत मातृपानाचं जतन करणं महत्त्वाचं आहे. मातृपान टिकल्यास त्याचा कलिंगडाच्या उत्पादकतेला फायदा होतो.
मातृपान ते साधारणतः आपल्याला टिकलं पाहिजे एक तीस दिवसापर्यंत, म्हणून आपण त्याचा जास्तीत जास्त जपण्याचा त्याला प्रयत्न करतो. त्यानंतर आपण दर दिवसाआड एकोणीस एकोणीस चा त्या विद्राव्य खताचा डोस त्याला चालू ठेवत असतो. त्याच्यानंतर तीस दिवसानंतर आपण बारा एकसष्टचा वापर करतो. बारा एकसष्टचा वापर साधारणतः एक शंभर ते दीडशे ग्रॅम फळाचा आकार होईपर्यंत बारा एकसष्टचा वापर करतो. त्याच्यानंतर तीस साधारणतः चाळीस दिवसानंतर आपण झिरो बावन्न चौतीसचा वापर करतो, जेणेकरून फळांची वाढ होणं, फळांचा आकार वाढवणं, त्यासाठी झिरो बावन्न चौतीसचा आपण वापर करतो.
भोसलेंनी पहिल्या टप्प्यातल्या साडेतीन एकरांवरच्या कलिंगडाची ऑक्टोबर अखेरीस विक्री केली. त्यापासून त्यांना प्रति एकरी वीस टनांप्रमाणे सत्तर टन उत्पादन मिळालं. याची विक्री त्यांनी आठ रुपये किलोच्या दरानं केली. यापासून त्यांना पाच लाख साठ हजार रुपयांचं उत्पन्न मिळालं, तर त्यासाठी त्यांना प्रति एकर ऐंशी हजारानुसार दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा खर्च आला. तो वगळता आतापर्यंत त्यांना दोन लाख ऐंशी हजार रुपयांचा नफा मिळालाय. येत्या काळात त्यांना आणखी किमान अडीच लाख रुपयांचा नफा मिळण्याचा अंदाज आहे.
तीन एकर कलिंगड पाठवलं मार्केटला, त्यातून मला चार लाख साठ हजार मिळाले. त्यातून खर्च वजा जाता मला <clears throat> दोन लाख दहा हजार खर्च झाला. बाकी दोन लाख सत्तर हजार मला रोख नफा मिळाला. मला हे उत्पन्न नव्वद दिवसातून मिळालं. अजून तीन एकर जाऊन माझे चार एकर अजून माल चालू आहे, बाकी जाणारा माल आहे अजून.
ज्या शेतात ज्वारी सुद्धा व्यवस्थित पिकत नव्हती त्या मुरमाड जमिनीत प्रफुल्ल भोसलेंनी आपल्या मेहुण्यांच्या मदतीनं कलिंगडाचा गालिचा तयार केलाय. प्रफुल्ल भोसलेंना त्यांच्या कामात पत्नी मीराबाई यांची मोलाची मदत मिळते.
शेती आमची माळरान होती. आम्ही दगडे खूप गोळा केले. दगडे गोळा करून करून घामघाम झाला आमचा. मग शेती सुधारणा केली आम्ही. मग कलिंगडाची लागण झाल्याच्या नंतर मग आम्ही सुरुवातच केली तिथून सगळी कामाला. आणि मग आम्हाला परवडण्यासारखं दिसायला लागलं. मग आम्ही परत लागण केली. आणखी कांदा केला दोन तीन वर्ष आम्ही.
बर.
मग कांद्याच्या नंतर म्हणलं कांद्यात काय परवडाना, मग हे मार्ग सांगितलं भावाने आमच्या.
बर.
मग ते सांगितल्यावर मग कलिंगड खरबूज लागण केली आम्ही.
बर बर.
मग दहा ते सहा वाजेपर्यंत आदपतो आम्ही. मालक असतात आमचे, भाष्य असतात दोन आणि भाऊ असतो बारका.
बर.
आणि महिला असतात.
मीराबाईंचे बंधू गोरख रसाळ यांची पुणे जिल्ह्यात दौंड तालुक्यात शेती आहे. त्यांचा कलिंगड शेतीचा चांगला अभ्यास आणि अनुभव आहे. आपल्या याच अनुभवाचा फायदा त्यांनी बहिणीकडच्या उजाड माळरानात कलिंगडाचं नंदनवन फुलवायला केलाय.
मेहुण्यांसाठी बहिणींसाठी आपल्याला काहीतरी करायचे म्हणून आपण कारखेल या ठिकाणी त्यांना जाऊन त्या ठिकाणी जाऊन स्वतः सगळे बेड तयार करून मल्चिंग पेपर पूर्णपणे सात एकराचा प्रोजेक्ट तयार करून देऊन त्यांना येणाऱ्या पूर्ण अडचणीला आपण पूर्णपणे मदत केली आणि त्या ठिकाणी त्यांना एक प्रोजेक्ट चांगला आदर्श प्रोजेक्ट आपण तयार करून दिलेला आहे.
कारखेलच्या माळात प्रफुल्ल भोसलेंनी कलिंगड आणि खरबूज लागवडीचा केलेला यशस्वी प्रयोग परिसरातल्या कोरडवाहू शेतकऱ्यांना प्रेरणादायी ठरलाय. उजाड माळरानातनं अवघ्या तीन ते पाच महिन्याच्या कालावधीत भोसलेंना चार ते पाच लाखांचा नफा मिळणार आहे. त्यामुळे ज्या भागात कमी पाणी आहे तिथल्या शेतकऱ्यांनी कमी कालावधीच्या कलिंगड, खरबुजासारख्या पिकांचं उत्पादन घेतल्यास नक्कीच फायदा होईल हे प्रफुल्ल भोसलेंनी दाखवून दिलंय. विजय मोरे, Saam मराठी, कारखेल, बारामती.